Dhammam namami, Sangham namami. Araham Samma Sambuddho Bhagava Buddham Bhagavantam abhivademi. Svakkhato Bhagavata Dhammo Dhammam namassami. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho Sangham namami. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddham saranam gacchami. Dhammam saranam gacchami. Sangham saranam gacchami. Dutiyampi Buddham saranam gacchami. Dutiyampi Dhammam saranam gacchami. Dutiyampi Sangham saranam gacchami. Tatiyampi Buddham saranam gacchami. Tatiyampi Dhammam saranam gacchami. Tatiyampi Sangham saranam gacchami. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadam samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadam samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadam samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadam samādiyāmi. Surāmeraya मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. पुढील कार्यक्रमाला सुरुवात आहे.
आहे. तर मी सर्व पाहुण्यांचं स्वागत करतो. या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व आपल्या उपासकांना मी विनंती करेन की पाणी आणि चहा याची व्यवस्था झालेली आहे, तर कृपया जायचं असेल. मग काय करता येईल? तर आमचा प्रयत्न होता सुरुवातीला की एक इव्हेंट करावा. हळूहळू डिस्कशन वाढत गेलं आणि आपण असं म्हटलं की कमीत कमी एक वर्ष आपण सलग पद्धतीमध्ये व्याख्यानमाला आयोजित करावं.
समोरून घ्या ना.
व्याख्यानमाला आयोजित करण्याचा फायदा एकच आहे की बऱ्याच वेळा आपण बघतो की विविध प्रकारच्या कळव्यामध्ये, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये व्याख्यानमाला आयोजित करण्याचं एक संस्कृती आहे, कल्चर आहे. ठाण्यामध्ये खूप प्रमाणात एक तथाकथित विचारसरणीच्या लोकांची व्याख्यानमाला होते आणि ती हाऊसफुल चालते. अगदी महिना महिना त्याची तयारी असते, खूप डिसिप्लिन मध्ये असतात आणि खूप प्रासंगिक बोलतात, लोक येतात, समाज एकवटतो. मग आपल्या समाजाची, समविचारी समाजाची, तथागतांना मानणाऱ्या सत्यशोधक प्रवृत्तीच्या लोकांची व्याख्यानमाला का नसावी?
जरा मी
त्या दृष्टीने आपण एक संघटन संस्था स्थापन केली, राष्ट्रनिर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला समिती. आणि त्या त्या माध्यमातून आपण गेली एक वर्ष आपल्यापर्यंत हा ठेवा घेऊन येत आहोत. तर आज आपलं आज आपण आपल्या समोर एक पुस्तक प्रकाशन, त्यासोबत त्या पुस्तकावरती आधारित त्या पुस्तकावरती आधारित व्याख्यान ठेवलं आहे.
नाव टाका.
व्याख्यानासाठी आपण निमंत्रित केलं होतं, आमंत्रित केलं होतं बुद्धिस्ट स्कॉलर, इतिहासकार आणि ज्यांचे खूप पुस्तकं, ग्रंथ प्रदर्शित आहेत, रिसर्च बेस्ड प्रदर्शित आहेत, त्यासोबत पूर्ण देशभर त्यांचं नाव आहे, असे आदरणीय विलासजी खरात. तर यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. त्यासोबतच आपल्यासोबत राष्ट्रीय संत आदरणीय फुलाताई जाधव या आलेल्या आहेत. तर संत पद, संत का म्हणतो आपण त्यांना, याबद्दलही मी सांगण्यापेक्षा त्यांच्या मुखाद्वारेच आपण ते ज्ञान प्रकट करूया.
हा, रवींद्र
त्यांचंही स्वागत करूया जोरदार टाळ्यांनी. यासोबतच लेणी अभ्यासक, प्रसिद्ध लेणी अभ्यासक, इंटरनॅशनल लेणी अभ्यासक, इंटरनॅशनल म्हणजे जवळजवळ त्यांनी आपल्या कार्याची जी सीमा आहे ती सीमोल्लंघन केलेलं आहे. आपण त्यांना दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये पाहायचो. महाराष्ट्रातल्या विविध लेण्यांवरती त्यांचं आपण अभ्यास दौरे असायचे, कार्यशाळा असायच्या. आम्ही स्वतः त्यांच्या हातासोबत शिकलेलो आहोत. त्यांचं ज्ञान आम्ही म्हणजे त्यांना अगदी त्रास देऊन देऊन शिकलेलो आहे. कान्हेरी कशी आहे, मग ती महाबोधी महाविहार कसं आहे किंवा कार्ला लेणी काय आहे, या सगळं आम्ही म्हणतात ना ज्ञान अगदी आम्ही खेचून खेचून घेतलेलं आहे. असे सर्वांच्या आवडीचे आणि सोबत त्यांचं बरेचसे टॉक शो पण आहेत युट्यूबवरती, त्यांचं बरेचसे माहिती पण आहे. स्वतः त्यांचं पांथ्यस्थ नावाचा खूप प्रसिद्ध असा युट्यूब चॅनल सुद्धा आहे. यासोबत बऱ्याच संघटनांशी ते संलग्न आहेत. मेंटॉरिंगचं काम, मार्गदर्शनचं काम हे खूप चांगल्या पद्धतीने करत आहेत. तर असे आपले आदरणीय सूरजजी जगताप सुद्धा आज प्रमुख पाहुणे आणि त्यासोबत आजच्या व्याख्यानमालाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. त्यांचं जोरदार स्वागत करूया. तर मी विनंती करेन तर मी विनंती करेन आजचे तिन्ही प्रमुख व्यक्ती यांनी स्थानापन्न व्हावं. तर मी विनंती करेन आदरणीय सूरजजी जगताप, आदरणीय विलासजी, आदरणीय फुलाताई यांना विनंती करेल की त्यांनी कृपया स्थानापन्न व्हावं. संतोष येलवे यांना की आपण कृपया पाहुण्यांचं स्वागत कमल पुष्प देऊन करावं. वैभवजी आपण पण जॉईन व्हा. फुलाताई जाधव यांनी याचा स्वीकार करावा. धन्यवाद. बसावं. सूरजजी जगताप यांनी त्याचा स्वीकार करावा. तसेच मी तिन्ही पाहुण्यांना विनंती करेन तथागत गौतम बुद्धांना पुष्प अर्पण करावं.
मी फोन करतो नंतर. हा, इथे कार्यक्रम चालू.
हा, हो. बघू आता चालू करा.
जा तुम्ही सांगा. ही दुसरी फुलं आली परवानगी मिळाली आहे, सहकार्य मिळालं आहे. तर पुढे जाण्याच्या पूर्वी मी हा उपासकांनी बसून घ्यावी, कार्यकर्त्यांनी बसून घ्यावी.
हा, हे इकडे.
हा, या साईडला. तो दिसेल ना? पुढे मी किती माझ्या
हा.
ओके.
नाही, तिथे बसूनच बोलतो.
महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध तसेच संत कबीर, संत रोहिदास आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या आयुष्यभर बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार केला असे सर्व महामानव, ज्यांनी बुद्धांच्या विचारावर, बुद्धांच्या तत्वावर आपलं जीवनभर कार्य केलं, अशा सर्व महामानवांना, महानायकांना मी प्रथम अभिवादन करते. विश्वरत्न तथागत गौतम बुद्ध तसेच सर्व महामानव यांना मी पुन्हा अभिवादन करते. आणि आज मी इथं जे काही तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे ते माझ्या अभ्यासाप्रमाणे मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. काही चुकलं तर माफ करा. आणि आता मी दोन शब्द सांगणार आहे, तर ते म्हणजे आज मला हे तुम्हाला दिसत आहे डोक्यावर फेटा आहे, तर माझ्या डोक्यावर फेटा आहे तर जे पूर्वी साधू संत बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करत होते, मग त्या साधू संतांच्यामुळे भारतामध्ये बौद्ध धम्माचा प्रचार प्रसार झाला होता, परंतु काही बौद्ध धम्माच्या विरोधकांनी या संतांच्या हत्या केल्या आणि संतांना संपवलं. भारतातून बौद्ध धम्म नष्ट केला. आपण म्हणत असाल की भारतामध्ये बौद्ध धम्म आहे, परंतु भारतामध्ये जो बौद्ध धम्म आहे तर असूनही नसल्यासारखा बौद्ध धम्म आहे. आणि आज जर आम्ही पाहिलं तर आमच्या देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, मला सांगा, बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, मी भारत बुद्धमय करेल. हे बाबासाहेब आंबेडकरांचं वाक्य आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागपूर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धम्मदीक्षा दिली आणि बऱ्याच ठिकाणी, मुंबई सारख्या ठिकाणी, चंद्रपूर सारख्या ठिकाणी संपूर्ण दीक्षाच्या कार्यक्रमाचं नियोजन करून ठेवलं होतं. आणि जेव्हा नागपूरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला धम्मदीक्षा दिली आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, मला इथेच थांबायचं नाही, मला इथेच थांबायचं नाही, तर मला भारत बुद्धमय करायचा आहे, संपूर्ण भारत बुद्धमय करायचा आहे. परंतु बाबासाहेब आंबेडकरांना वेळ मिळाला नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या निर्वाणानंतर धम्माची वाताहत झाली आणि म्हणून आम्हाला धम्म म्हणजे काय आणि त्याचं महत्व काय आहे आणि त्याचा प्रचार प्रसार झाला पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, मी भारत बुद्धमय करेन, आणि त्यांना वेळ मिळाला नाही. नाहीतर खरोखर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व ठिकाणी तयारी करून ठेवली होती दीक्षा देण्याची, खरोखर भारत बुद्धमय केला असता, परंतु बाबासाहेबांना वेळ मिळाला नाही. मग त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं ते साकार करण्याची जबाबदारी कोणाची? आमची.
बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न साकार करण्याची, त्यांची इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी कोणाची होती? आमची होती. परंतु आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं ते साकार करू शकलो नाही. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज जो समाज आपला इतिहास जाणत नाही तो समाज वर्तमानामध्ये तसं कार्य करत नाही आणि भविष्य त्याचं उद्ध्वस्त होतं. आमचं तसंच झालेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं एक एक वाक्य इतकं महत्वपूर्ण आहे, परंतु ते आम्ही ऐकलंच नाही, त्याचं गांभीर्य आम्हाला समजलंच नाही. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज आपला पूर्व इतिहास जाणत नाही तो समाज वर्तमानामध्ये तसं कार्य करत नाही आणि मग त्या समाजाचं भविष्य उद्ध्वस्त होतं. आज ही परिस्थिती आमची आहे की नाही? आमची परिस्थिती तशीच झालेली आहे, समजून घ्या. भविष्य आमचं उद्ध्वस्त झालेलं आहे. आतापर्यंत जे आम्ही उपभोगलं, जे ऐशारामीचं जीवन उपभोगलं, ते आमच्या कष्टामुळे नाही तर या महापुरुषांची देण आहे. त्यांच्या कष्टामुळे आणि थोडासा प्रयत्न आम्ही केला असेल, शाळेमध्ये अभ्यास केला असेल, पास झालो असेल आणि मोठ्या मोठ्या हुद्द्यावर नोकऱ्या केल्या असतील, परंतु इथून पुढे बघा, तुम्ही अभ्यास करा, बघू तुम्हाला मोठ्या मोठ्या नोकऱ्या मिळतायत का. बाबासाहेब आंबेडकरांनी संधी उपलब्ध करून दिली होती, त्याचा फायदा आम्ही घेतला, परंतु तेच उपलब्ध करून दिलेलं संविधान, ते संविधान आम्ही आमच्या पुढच्या पिढीसाठी सांभाळून ठेवलं नाही. आणि संविधान संपुष्टात येत आहे. आणि म्हणून आमचं शिक्षण, आरक्षण, प्रमोशन सगळं काही आता जाणार आहे, जात आहे, गेलं आहे. पण त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे आमचं संरक्षण. संरक्षण किती महत्वाचं आहे, आपले प्राण किती महत्वाचे आहेत. हे प्राण सुद्धा आपले सुरक्षित नाही. आज जे चाललेलं आहे, आज जी परिस्थिती चाललेली आहे आपल्या देशामध्ये, मला वाटतं सगळेजण पाहत असतील आणि सर्वांना माहीत असेल. आज जी परिस्थिती चाललेली आहे, संविधान संपुष्टात आलं आहे, सर्व काही संपुष्टात आलेलं आहे, शिक्षण संपुष्टात आलेलं आहे, नोकऱ्या संपुष्टात आलेल्या आहेत. जे बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्याने रात्रंदिवस मेहनत केली आणि मेहनत करून आम्हाला सर्व हक्क अधिकार दिले, परंतु ते हक्क अधिकार आम्ही आमच्या पुढच्या पिढीसाठी सांभाळून ठेवले नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज आपला इतिहास जाणत नाही तो समाज वर्तमानामध्ये तसं कार्य करत नाही, भविष्य त्याचं उद्ध्वस्त होतं. म्हणून आम्ही आमचा इतिहास जाणला पाहिजे. आमचा इतिहास हा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा आहे. भारताचा इतिहास क्रांती आणि प्रतिक्रांतीचा आहे आणि त्यावरच आमचं जीवन अवलंबून आहे. बघा, भारताचा इतिहास कसा आहे, क्रांती आणि प्रतिक्रांतीचा आहे आणि त्यावरच आमचं जीवन अवलंबून आहे. जीवन जगण्या मरण्याचा प्रश्न आहे आणि म्हणून तो इतिहास आम्ही समजून घेणं फार गरजेचं आहे. हा इतिहास म्हणजे क्रांती आणि प्रतिक्रांतीचा इतिहास आहे. सर्वप्रथम जी क्रांती केली ती कोणी केली, का केली, कशासाठी केली, त्याचा परिणाम काय झाला, हे मला वाटतं आपण बौद्ध आहात, आपल्या सर्वांना माहिती असेल. सर्वप्रथम क्रांती कोणी केली, कशासाठी केली आणि त्याचा परिणाम काय झाला, तर सर्वप्रथम क्रांती ही तथागतांनी केलेली आहे. तथागतांनी क्रांती करून भारताला बुद्धमय केलं. तथागतांनी क्रांती केली, वैचारिक क्रांती केली, विचाराची क्रांती केली. बुद्धांचे विचार, समतेचे विचार, बहुजन हिताय बहुजन सुखाय, बहुजनांच्या हिताचे, सुखी करण्याचे आणि कल्याणाचे विचार हे तथागतांचे आहेत. आणि ह्या विचाराची तथागतांनी क्रांती केली, भारत बुद्धमय केला. परंतु या विचाराच्या विरोधकांनी प्रतिक्रांती केली, बौद्ध धम्म नष्ट केला, सम्राट अशोकांनी क्रांती केली, वैचारिक क्रांती केली, विश्वविद्यालयांची निर्मिती केली, परंतु या विरोधकांनी तेही सर्व नष्ट केलं. आणि म्हणून आम्ही अज्ञानातच आहोत, आम्ही जागृत होत नाही, त्याचा हा परिणाम आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर जे म्हणतात, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आम्ही शिकलं पाहिजे. काय केलं पाहिजे? शिकलं पाहिजे, पदव्या घेतल्या पाहिजेत, बाबासाहेब आंबेडकरांची बरोबरी केली पाहिजे पदव्या घेऊन. हे तर चालूच आहे, शिकतायत, बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर पदव्या घेतायत. अरे परंतु काय परिणाम झाला? तर शिका म्हणजे भारताचा इतिहास शिका. बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात? शिका, शिका म्हणजे भारताचा इतिहास शिका. आणि त्या इतिहासातून तुम्हाला आपला शत्रू कोण आहे त्याची तुम्हाला ओळख होईल. आणि मग त्या शत्रूशी तुम्ही संघटितपणे, बाबासाहेब आंबेडकर सांगतायत, काय करा, शिका, म्हणजे तुम्हाला शत्रू कळेल आणि मग तुम्ही संघटित व्हा आणि संघटित होऊन त्या शत्रूशी संघर्ष करा. ज्या शत्रूला आमची विचारधारा मान्य नाही, ज्या शत्रूला आमचं जगणं मान्य नाही, ज्या शत्रूला आमचं माणूस म्हणून जगणं मान्य नाही, असा हा शत्रू विदेशी आहे, तो आमच्या देशामध्ये येऊन आमच्या देशावर राज्य करत आहे आणि त्याच्या उद्देशाप्रमाणे तो मालक झालेला आहे, आम्हाला त्याचे गुलाम बनवलेलं आहे. आणि आता तो शत्रू म्हणत आहे, या गुलामांना काय म्हणतोय शत्रू बघा, तो शत्रू म्हणतोय या गुलामांना आम्ही किती दिवस पोसायचं? म्हणजे तो शत्रू, बाहेरून आलेला शत्रू, आमचा संपूर्ण देश त्यांनी बळकावला, आमची संपत्ती बळकावली, सगळं काही त्यांनी घेतलं आणि वरून काय म्हणतो, आता या गुलामांना आम्ही किती दिवस पोसायचं आणि आता येणारं भविष्य आमचं धोक्यात आलेलं आहे, आपलं भविष्य धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून समन म्हणजे समन म्हणजे समता. भारताची संस्कृती समन संस्कृती म्हणजे पूर्वी सर्व एकजुटीने राहत होते आणि एकजुटीने राहून या देशाचा कारभार करत होते. एकीचं बळ ते जिंकत होते आणि जिंकून या देशाचे राजे होत होते, या देशाला स्वतंत्र ठेवत होते. पण आज जर पाहिलं तर संघ नष्ट झाला, दुश्मनांनी आमचा संघ नष्ट केला आणि त्या संघाचे संघटन तयार झाले. राजकीय, धार्मिक आणि शैक्षणिक, सामाजिक वेगवेगळ्या पद्धतीने एकोणतीस हजार संघटना आमच्या देशामध्ये आमच्या लोकांची आहेत. किती? एकोणतीस हजार संघटना आहेत. तर ही एकोणतीस हजार संघटना, त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला, संविधान नष्ट झालं. आणि म्हणून आम्ही आता संघटना सगळी बाजूला ठेवा किंवा बरोबर घ्या, पण तुम्ही सगळे एकत्र या. आम्ही सगळे एकत्र आलं पाहिजे, एकजूट केली पाहिजे. एकीचं बळ आमच्या महापुरुषांनी आम्हाला सांगितलेलं आहे. ए साध्या भाषेत बाबासाहेब आंबेडकर सांगतात, शिका संघटित व्हा, शिका पण संघटित व्हा, संघटित व्हा. बाबासाहेब आंबेडकर सांगतात. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा एक शब्द ऐकला नाही, त्याचा परिणाम आज असा झालेला आहे की संपूर्ण भविष्य आमचं संपुष्टात आलेलं आहे. आम्ही उठता बसता जय भीम करतो, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आम्हाला सांगितलं, जे विचार दिले, जे संदेश दिला, ते मात्र आम्ही ऐकलं नाही. त्याचा परिणाम फार भयानक झालेला आहे. आणि म्हणून आज मी जास्त बोलणार नाही, परंतु महापुरुषांनी जे आमच्यासाठी कष्ट केले त्याचा परिणाम आम्ही आमच्या नाकर्तेपणामुळे आज परिणाम वाईट झालेला आहे. तरी सुद्धा आज आम्ही महापुरुषांचं ऐकलं पाहिजे. त्यांना जसे आम्ही वंदन करतो, जसं त्यांचे इमानदारीने नाव घेतो, त्याचप्रमाणे आम्ही त्यांनी सांगितलेले जे संदेश आहेत, जे विचार आहेत, ते आम्ही ऐकले पाहिजेत. आणि त्याप्रमाणे सर्वांनी एकत्र येऊन आज जे संकट आलेलं आहे त्या संकटातून जर बचाव करायचा असेल, संविधान वाचवायचं असेल, आपला देश आणि धम्म वाचवायचा असेल, तर आपल्याला सर्वांना एकत्र आल्याशिवाय आणि एका विचाराने आम्ही कार्य केल्याशिवाय आज आपलं भविष्य धोक्यात आलेलं हे उज्ज्वल जर आम्हाला करायचं असेल तर हे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी आम्ही सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. होऊ शकतं ते जरी म्हणत असतील आम्ही जिंकलो तरी जिंकत कोणी नाही, कारण जीत ही सत्याची होते, विजय शेवटी सत्याचा होतो. आमचा मार्ग सत्याचा आहे, तथागतांचा मार्ग सत्याचा आहे, त्या मार्गाने आम्ही जात आहोत. आणि खोट्याचा विजय जरी झाला असेल तरी तो तात्पुरता विजय असतो, सत्याचा विजय शेवटी होतो आणि तो कायमस्वरूपी असतो. फक्त आमची सत्याची बाजू आहे, आमचा तथागतांचा मार्ग सत्याचा आहे. फक्त आम्हाला जागृत मेजॉरिटीची गरज आहे. आम्ही जागृत झालं पाहिजे, महापुरुषांना जाणून घेतलं पाहिजे, त्यांचं कार्य समजून घेतलं पाहिजे आणि आम्ही एकत्र आलं पाहिजे आणि तरच आमचं भविष्य उज्ज्वल होणार आहे आणि होणार आहे. कारण कुणी म्हणत असेल आम्ही जिंकलो, परंतु खोट्याची जीत ही तात्पुरती असते, सत्याची जीत ही कायमस्वरूपी असते. तथागतांचा मार्ग सत्याचा आहे, जीत आपलीच होणार आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं महापुरुषांनी सांगितलेलं आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. त्याची मी या ठिकाणी आपल्याला फक्त आठवण करून देते. तर एवढंच, मी जे काही बोलले असेल, काही चुकलं असेल तर मला क्षमा असावी. जय भीम, नमो बुद्धाय.